छोट्या मुलं जे आपले आहेत ना, त्यांना संध्याकाळी बाहेर सोडू नका. आणि मुळामध्ये कसं माहिती आहे का, हे 2.5-3 महिन्यापासून चाललंय ते तरसाचे पण आपला काय पाऊल खुणा भेटलेत. आता हे पण काय आहे समजा तरस आहे काय नाही, आपण थोडं उद्या आहे ना पूर्ण आमची टीम वगैरे येऊन सगळे तपास करू की इथं काय ते खुणा काय बिबट्याची आहे, तरस वगैरे आहे, सगळं आम्ही करतो. आणि एक 5-6 दिवसाखाली आपण तपास केला तर आपल्याला शेवटी ते काय म्हणले गावात लोक की वाघ होता, वाघ तर इकडे येऊ शकत नाही, बिबट्या सांगू शकत नाही आपण.
हा, तो तरच होता, पण हा कन्फर्म म्हणजे बिबट्या बघितलाय ना. वाघ नाही येणार.
आणि तो शेवटी आम्हाला तो काय तरसच भेटला ना, तो म्हणजे त्याचे पाऊल खुणा भेटला आपल्याला. आता याचा पण आपण तपास करू, पण तुम्ही घाबरू नका
घाबरू नका, सत्य. आणि आपण भात कापायला जातो, आता भात कापायला सीझन आहे तर काठी
आणि शांत बसू नका. म्हणजे असं थोडं काहीतरी हालचाल करायचं थोडं, म्हणजे गाणे वगैरे
कर्जत
घेऊन जा.
बोलत जायचं.
तालुक्यातील नेरळजवळील मोहिली निकोप परिसरात रात्री उशिरा बिबट्याच्या हालचालींचा संशय निर्माण झाल्याने संपूर्ण गाव एका क्षणात सावध झालंय. निकोप गावातील एका तरुणाला रात्री 11च्या सुमारास घरी जात असताना रस्त्याच्या मधोमध बसलेला बिबट्या दिसलाय. त्याच्या दुचाकीच्या लाईटचा प्रकाश बिबट्याच्या डोळ्यावर पडताच तो तत्काळ जंगलाच्या दिशेने निघून गेलाय. या घटनेची माहिती तरुणाने तत्काळ गावातील नागरिक आणि वनविभागाला दिली आहे. काही वेळातच मोहिली, निकोप आणि मानिवली गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र जमा झाले, तर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले. रात्रीच जंगलात बिबट्याचा शोध घेण्यासाठी गावकरी आणि वन कर्मचारी यांनी संयुक्त पाहणी मोहीम राबवली. मात्र रात्रीचा काळोख आणि उंच गवताळामुळे प्राण्याचा माग काढणे अशक्य झाले. आज सकाळी पुन्हा एकदा वन विभागाच्या पथकाने घटनास्थळाला भेट देऊन पायाचे ठसे आणि हालचालींचे पुरावे गोळा केलेत. काही ठिकाणी मोठ्या आकाराचे ठसे दिसून आले. प्राण्यांची ओळख पटवण्याचे काम आता सुरू आहे. दरम्यान वन विभागाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. रात्री एकटे जंगलात किंवा शेताकडे जाणे टाळावे. लहान मुलांना एकटे खेळायला पाठवू नये. बाहेर जाताना उजेडाची बॅटरी किंवा काठी सोबत ठेवावी असे निर्देश देण्यात आले. ग्रामस्थांमध्ये अजूनही भीतीचे वातावरण असून त्या रात्री बिबट्याच्या शोधात संपूर्ण गाव रस्त्यावर उतरले होते असे स्थानिक सांगत आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी या परिसरात वाघासारखा दिसणारा प्राणी येथे दिसून आला होता. त्यामुळे या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे सावट पसरले. त्यानंतर येथे तो तरस असल्याचं देखील चर्चा रंगली होती. एकूणच वन विभागाने बिबट्याच्या शोधासाठी विशेष पथक नियुक्त केले असून परिसरात टेहळणीसाठी सुरू आहे.
आणि जर एकटं फिरायचं झालं, पहिली गोष्ट म्हणजे पहिलं म्हणजे ना का निघाला एकटा असं किंवा नाही, दोन चार जण सोबत राहू द्या, हातात काठी राहू द्या, म्हणजे तुम्हाला त्रास नाही होणार त्या गोष्टीचा. किंवा फटाके वाजवा किंवा गाणे वाजवीत चला. असं एकदम सुनाट भागामध्ये एकटं जाणं कठीण राहील तुम्हाला.
हा.
हा, हातात काठी घेऊन.
म्हणजे काय, गोंगाट असला तर तो पळून तरी जायचं.
गोंगाट असला म्हणजे निघून तरी जाईल.
मुळामध्ये तुम्ही काय माहिती का, घाबरू नका.
घाबरू नका.
महत्वाचं हे आहे, घाबरू नका.
एवढं
हा, घाबरू नका.
आणि तुम्ही चार जण असं काय नाही, तुम्ही एकटे जरी गेलात ना, फक्त शांत जाऊ नका. थोडं काहीतरी गाणे वाजत जावा वगैरे.
गाणे वाजत राहायचं.
तो काय आपला काय करत आहे, तो काय तुम्ही जाऊ गपचूप मध्ये एक शांतपणे त्याला काय वाटलं की बा, हे माझी शिकार आहे, तुम्ही थोडी थोडी हालचाल करा, तुम्ही आवाज करा, थोडे बोलणं वगैरे, थोडे गाणे लावताय.
हा, लगेच झडप मारा. गाणे लावा.
सकाळी सकाळी तुमचे तर काही मुलं आहेत, ते काय समजा रनिंग वगैरे करतात, काय करतात, शांत जायचं, थोडे गाणे वगैरे लावायचं.
आणि ते क्रिकेट खेळतात ते पण खेळू नका आता.